कुणाच्या? महाराजाच्या. पुढं चालते, पुढं. तिला काय म्हणायची?
पतिव्रता.
तुम्हालाच प्रश्न पडला. जी पुढं चालते, मालकाच्या पुढं, नवऱ्याच्या पुढं चालते, तिला काय म्हणतात? बायको. हा. आणि जी मागणं चालते पत्नी. नवऱ्याला सांगते काम, नवऱ्याला सांगते, तिला काय म्हणायचं? आणि ऐकते,
पतिव्रता.
मार खाते, तिला काय म्हणतात? आणि मार देते. लय मार खाणारेच. माझा एक मित्र आहे, मी त्याला भेटायला गेलो. हो, तिघायचं घर होतं, असला बंगला नाही आमच्या, किती घर असत, बाहेर मध घर, आत घर. तर मधल्या घरात भिताडाला धरून टेकवलं होतं. मी हळूच बघितलं, आता मित्रच म्हणलं, आता काय, हळूच बघितलं, त्याचं छाताड धरलं होतं. मी आपलं बघितलं आणि मागं सरकलो. त्यानं मला बघितलं, मला सोड सोड सोड, राजाराम महाराज आले, सोड. मी आपलं बाहेर निघालो, तो माझ्या मागणं आला. मला महाराज निघाला होय. म्हणलं काय करू? मला चहा प्यायला चला. म्हणलं तर चहा मिळेल मला. अरे म्हणलं येड्या, तुझं छाताड धरलं तरी तू काय बोलत नाही. मला काय करू? अरे म्हणलं एवढं तुझं छाताड धरलं तरी बोलत नाही. मला बोललं तर हानती, बोलून चालत. हो, याला बायको आणि पत्नी याच्यामध्ये फरक आहे. आणि तुम्हाला जाता जाता सांगू ना, जगात तुम्हाला कीर्तनकार कुणी सांगणार नाही. आणि एक वाक्य माझं ऐकून घ्या, जेवढे बायको या नात्यानं वागतात ना, तेवढ्या स्त्रियांचा संसार सुखाचा नाही. बघा तुम्ही, हो, कुठंतरी आदर ठेवला पाहिजे. आपला तो विषय नाही. मला.